रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna ह्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी पहा की जसं मी मागच्या भागामध्ये तुम्हाला म्हटलं की आपलं अर्थशास्त्र जे अर्थ अर्थचक्र जे जे आहे ते आता एक नवीन फेजमध्ये जायला सुरू झालेले आहे. ते एक आता हळूहळू गती घेणार आहे आणि त्याचा सगळ्यात मोठा आणि छान फायदा जो आहे तो बँकांना आणि एनबीएफसीला मिळण्याची जी शक्यता आहे ती सगळ्यात जास्त आहे. ओके, त्यातल्या त्यात एनबीएफसी ज्या नॉन बँकिंग फायनान्शियल कॉर्पोरेशन्स आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा बँक्स आणि एनबीएफसीज म्हणजे काय हे आपण थोडंसं समजून घेऊया. तर पहा की बँक्स म्हणजे काय की लक्षात घ्या की बँक्स आणि एनबीएफसीज दोन्हीही आरबीआयला आरबीआयच्या कंट्रोलच्या अंडर येतात. म्हणजे दोघांचे जे काही प्रिन्सिपल आहेत ते आहेत आरबीआय. ओके, तर बँक्स म्हणजे काय, तर बँक्सकडे काही कोर कामं असतात. त्यांची कोर जी कामं आहेत ती म्हणजे काय की सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे त्यांची जे ऑन काउंटर जे काही ट्रान्झॅक्शन चालतात की म्हणजे जसं काही सेव्हिंग अकाउंट ओपन करणं, करंट अकाउंट ओपन करणं आणि तुम्ही तिथे जाऊन कॅश काढू शकता. तर ही जी काही बँकांची ही जे काही कोर कामं आहेत. याच्यानंतर दुसरं म्हणजे काय की जे काही युटिलिटी सर्व्हिसेस आहेत की लॉकर सर्व्हिसेस बँक्स आपल्याला प्रोव्हाइड करतात किंवा पोर्टफोलिओ मॅनेजमेंटचे सर्व्हिसेस आपल्याला दिल्या जातात. त्याच्यानंतर फॉरेन एक्सचेंज सर्व्हिसेस आपल्याला दिल्या जातात. तर या पद्धतीच्या ज्या काही युटिलिटी सर्व्हिसेस ज्या आहेत ते आपल्याला बँक देतं. याच्यानंतर अजून एजन्सी सर्व्हिसेसमध्ये म्हणजे काय तर काही फंड ट्रान्सफर करायचे, थर्ड पार्टी फंड ट्रान्सफर्स आहेत, त्याच्यानंतर चेक कलेक्शन्स आहेत. ओके, तर या पद्धतीच्या सर्व्हिसेस देखील आपल्याला बँक ज्या या आहेत त्या देतात. तर ही बँकांची जी कोर कामं आहेत. ओके, याच विरुद्ध जर आपण एनबीएफसीचं म्हटलं, त्यांचं मुख्य जे काम आहे की काही टर्म डिपॉझिट्स ते स्वीकार करू शकतात. ऑन the counter जे आहेत ते पैसे तुम्ही जर कुठल्या फॉर एक्झाम्पल तुम्ही बजाज फायनान्स बजाज फायनान्स ही एनबीएफसी आहे, तुम्ही बजाज फायनान्समध्ये गेले तर तुम्ही ऑन the counter काही कॅश ची म्हणजे तुम्ही तिथे जाऊन कॅश काढू शकता, घेऊ शकता, कारण तिथे अकाउंट नसतं, बरोबर. तर टर्म डिपॉझिट मात्र जे आहे ती बँका एनबीएफसी मध्ये घेऊ शकतात, म्हणजे तुम्ही तिथे एफडी किंवा आरडी करू शकता. आणि दुसरं म्हणजे की ते आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचं लोन याच्यामधनं देऊ शकतात. तर एनबीएफसी का, तर लक्षात घ्या की बँका ज्या आहेत त्या बऱ्याचदा एक अगदी म्हणजे आपण साध्या भाषेत म्हणू की वाड्या तोड्यांमध्ये जायला बँकांची तयारी नसते. ओके, बँका मुख्य त्यांची जे काही टियर वन टू थ्री अगदी फोर पर्यंतच्या सिटीपर्यंत बँका जातात. म्हणजे एच डी एफ सी आहे, I C I C I आहे किंवा एस बी आय आहे, आपली बँक ऑफ बरोदा आहे, कोटक आहे. तर ह्या बँका ज्या आहेत त्या आपल्या मेन मेन मुख्य टॉपच्या ज्या काही सिटीज आहेत त्याच्यामध्ये किंवा टियर टू थ्री फोर पर्यंत ते जातात. परंतु अगदी वाड्या खेड्यांमध्ये, वाड्या तोड्यांमध्ये जायला तिथे म्हणजे बऱ्याचदा अशी परिस्थिती असते की तिथला जो काही हा एनबीएफसीचा जो काही एजंट आहे तो तिथे जातो आणि मग त्यांच्याकडून कलेक्शन करू शकतो किंवा त्याच्यानंतर दुसरं तो तिथलं त्यांना काही लोन हवं असेल तर त्याच्यासाठी तो त्यांना मदत करू शकतो. तर या परिस्थितीमध्ये एनबीएफसी जे आहेत त्या कामाला येतात. ओके, तर एनबीएफसीचं मुख्य फंक्शन काय की लोन देणं कुठल्याही परिस्थितीत. मग हे बऱ्याचशा एनबीएफसीज काही कोर निश कामांमध्ये म्हणजे त्यांची एका निशमध्ये त्यांची एक एक्सपर्टीज असते. जसं श्रीराम फायनान्स आहे सारखी ही कंपनी काय करते की ज्या काही फायनान्स म्हणजे जे काही जुने व्हेकल्स आहेत, विशेषतः व्हेकल फायनान्सिंग जे आहे ते त्याच्यामध्ये विशेषतः काम करते. मुथूट फायनान्स गोल्ड लोनमध्ये विशेषतः काम करते. S B S B F C सारखी कंपनी ही विशेषतः एम एस एम ई म्हणजे जे काही मायक्रो जे काही micro and small medium enterprises या कंपन्यांना, या छोट्या छोट्या ज्या ऑर्गनायझेशन्स आहेत त्यांना लोन देण्यासाठी ही एनबीएफसीज काम करतात. हाऊसिंग फायनान्स म्हणजे अफोर्डेबल हाऊसिंग म्हणजे होम फर्स्ट फायनान्स आहे किंवा इंडिया शेल्टर आहे किंवा ॲप्टस आहे, यासारख्या कंपन्या काय आहेत की अफोर्डेबल हाऊसिंगमध्ये काम करतात. त्याच्यानंतर बजाज फायनान्स हे प्रीमियम हाऊसिंगमध्ये किंवा एल आय सी आहे, तर ह्या काय करतात की प्रीमियम हाऊसिंग जे आहेत म्हणजे मोठी पंचवीस लाखाच्या वरचं तिकीट असं म्हणून तिकीट साईज, लोनची साईज, तर अशा कंपन्यांना लोन द्यायचं ह्या कंपन्या काम करतात. तर अशा पद्धतीने एनबीएफसीच वेगवेगळं त्यांचं निश आहे आणि त्या सेक्टरमध्ये त्या विशेष काम करतायत. आणि अशा खूप साऱ्या कंपन्या, जवळपास साठ ते सत्तर कंपन्या ज्या आहेत त्या मार्केटमध्ये लिस्टेड आहेत. ओके, तर याच्यामध्ये ह्या बऱ्याचशा कंपन्यांचा आपण अभ्यास करण्याची गरज आहे, जेणेकरून आता जे काही नवीन सायकल सुरू होणार आहे, जसं मी म्हणते की अर्थचक्र आता मोड म्हणजे झालं काय की मागच्या साधारणतः बारा ते पंधरा महिन्यामध्ये जे काही म्हणजे बारा ते पंधरा महिन्याच्या अगोदर जे काही जे काही एम एस एम ई सेक्टरमध्ये भसाभस लोन दिले गेले त्याच्यामुळे त्यांची एक एन पी ए जो आहे, नॉन पेईंग जे ॲसेट्स असतं, तर त्याची मी छोटी डिटेल माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर ते जास्त वाढले, त्यामुळे हे जे काही फायनान्सचं जे काही मायक्रो फायनान्सचं जे काही सेक्टर होतं ते थोडंसं संकटात होतं. ओके, शिवाय जास्त शक्यता आहे की हे शेअर्स जे आहेत ते वाढतील. ओके, तर याच्यासाठी आपल्याला आधी कळलं पाहिजे की याच्यामध्ये काय गोष्टीचा अभ्यास करायचा आहे. ओके, तर त्याच्या अगोदर अजून एक छोटीशी गंमत तुम्हाला सांगते की पहा की तुम्ही जेव्हा बँकेमध्ये एफ डी ठेवता तर त्या बँकेमधल्या एफ डीला नेहमी एक तुम्हाला एक इन्शुरन्स मिळतो. ओके, जवळपास म्हणजे मी म्हणेल की पाच लाखाचं सम अश्युअर्ड, म्हणजे तुम्ही किती लाखाची एफ डी ठेवा, एक लाखाची ठेवली तर अर्थात एक लाखाची तुम्हाला उद्या जाऊन त्या बँकेला काही झालं तर तुम्हाला ते एक लाख जे आहे तुम्हाला ते डेफिनेटली परत मिळू शकतात, कारण त्याच्यावर तो इन्शुरन्स हा जो आहे तो बँकांकडनं घेतलेलाच असतो त्या एफ डीसाठी. तुमची पाच लाखाची एफ डी असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला पाच लाख रुपये मिळण्याची प्रोबॅबिलिटी जास्त आहे. दहा लाख रुपये असेल तरी पाच लाख रुपयेच तुम्हाला, म्हणजे हे कधी तर बँकांना काही झालं, त्या बँकेला तुम्ही ज्या बँकेमध्ये एफ डी ठेवली त्या बँकेला काही झालं तर तुम्हाला ते पाच लाख रुपये परत मिळण्याची प्रोबॅबिलिटी जास्त आहे मॅक्सिमम मध्ये. ओके, परंतु त्याचऐवजी तुम्ही जर NBFC म्हणजे आता जसं तुम्ही एच डी एफ सीमध्ये ठेवलं, I C I C मध्ये ठेवलं, कोटकमध्ये, एस बी आय, ॲक्सिस यासारख्या बँकांमध्ये तुम्ही कोणत्याही बँकेमध्ये तुम्ही हे पैसे ठेवले तर तुमचे पाच लाखापर्यंतची जी एफ डी जी आहे ती पूर्णतः सुरक्षित आहे असं पण म्हणू शकतो. म्हणजे याच्यासाठी तुम्ही काय करू शकता की तुमची मॅक्सिमम एफ डी जी आहे ती पाच लाखापर्यंतची एफ डी तुम्ही त्या बँकेमध्ये ठेवा, म्हणजे ती पूर्णतः सुरक्षित असण्याची शक्यता जास्त आहे. किंवा दुसरं म्हणजे एक नामांकित एखाद्या दोन टक्क्यासाठी छोट्या मोठ्या बँकांमध्ये तुमचे पैसे अडकून ठेवू नका. ओके, दुसरं की फायनान्स ज्या काही बजाज फायनान्स आहे फॉर एक्झाम्पल, तर ही जी काही कंपनी आहे तर बजाज फायनान्स साधारणतः तुम्हाला व्याज एखादा दुसरा टक्का जास्त असतो, पण तुम्हाला तिथे कोणताही इन्शुरन्स या एफ डीवर मिळत नाही. ओके, त्याच्यामुळे ही नेहमीच रिस्क राहते की तुमचा जो काही जर उद्या काही बजाज फायनान्सला झालं, होऊ नये देव देव करू, कारण खूप मोठी कंपनी आहे त्याच्यामुळे असं होण्याची शक्यता कमी आहे, पण काय सांगावं तर त्या परिस्थितीमध्ये तुमची जी काही एफ डी आहे ती नक्कीच धोक्यामध्ये याच्यामध्ये येऊ शकते. तर अर्थात साधा याच्यामध्ये साधं लॉजिक असतं की जेव्हा रिटर्न जास्त मिळतात तेव्हा रिस्क ही जास्त असते, हे नेहमी लक्षात घ्या. हे जीवनामध्ये सगळीकडे हा नियम जो आहे तो ऍप्लिकेबल आहे असं मी म्हणेल. ओके, तर अशा पद्धतीने आशा करते की NBFCs आणि बँक्स याच्यामधला जो कोर डिफरन्स आहे तो तुम्हाला समजला असेल. समजला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा मंडळी, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.